नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या A Class Education YouTube चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषदेचे जे काही पेपर झालेले होते तर त्याचे रिझल्ट हे हळूहळू डिक्लेअर होत आहेत. निवड याद्या, प्रतीक्षा याद्या त्या ठिकाणी जाहीर होत आहेत. तसंच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीही विद्यार्थ्यांना बोलवलं जात आहे. नोटीस वेबसाईटवरती प्रसिद्ध होत आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचीही. ओके, त्याबद्दलच सर्व इन्फॉर्मेशन आपण ह्या व्हिडिओमध्ये आज पूर्णपणे बघणार आहोत. आता नवीन कोणत्या पदाचे निकाल लागलेले आहेत, कोणत्या पदांचे निकाल हे लवकरात लवकर लागू शकतात, तसंच ग्रामसेवक असेल, त्याच्यानंतर आरोग्यसेवक महिला, आरोग्यसेवक पुरुष असेल, त्यानंतर मुख्य सेविका, पर्यवेक्षिका यांचे पेपर तुमचे नेमके कधी होऊ शकतात, त्याबद्दल काय अपडेट आहे, ती सर्व इन्फॉर्मेशन आपण ह्या व्हिडिओमध्ये आज पूर्णपणे बघणार आहोत. तर मित्रांनो, नांदेड जिल्हा परिषदेचे दोन निकाल ह्या ठिकाणी अजून जाहीर झालेले आहेत. ओके, तारतंत्री आणि जोडारी म्हणजे फिटर आणि वायरमॅनचे रिझल्ट या ठिकाणी डिक्लेअर झालेले आहेत. ओके, तुम्ही तुमच्या जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवरती जाऊन पहिल्याच पेजवरती तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट हे दिसत असतात. ओके, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही रिझल्ट चेक करू शकतात. आता जिल्हा परिषद नांदेडचे कोणते कोणते रिझल्ट या ठिकाणी डिक्लेअर झालेले आहेत बघा. दोरखंडवाला, त्यानंतर वरिष्ठ सहाय्यक लेखा, विस्तार अधिकारी, विस्तार अधिकारी कृषी, आरोग्य पर्यवेक्षक, तारतंत्री आणि फिटर यांचे रिझल्ट या ठिकाणी डिक्लेअर झालेले आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, मूळ कागदपत्रे पडताळणीसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांची यादी व कागदपत्रांची यादी. ओके, आता बघा या ठिकाणी पाच पदासाठी विद्यार्थ्यांना बोलवलेलं आहे कागदपत्र पडताळणीसाठी. तर प्रत्येक पदासाठी कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांना कागदपत्र पडताळणीला बोलवलेलं आहे तर त्यांची यादी या ठिकाणी दिलेली आहे. ओके, तुम्ही या ठिकाणी चेक करू शकतात वेबसाईटवरती जाऊन त्यांना पडलेले गुण, त्याच्यानंतर बैठक क्रमांक आणि त्यांचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे. ओके, त्यांची निवड झालेली आहे त्यांची. आणि ह्या ठिकाणी बघा एक नोटीस दिलेला आहे आणि हे प्रत्येक विद्यार्थ्याला त्या ठिकाणी येणार आहे ज्यांची निवड झालेली आहे, ज्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं आहे त्यांना मेलद्वारे येईल किंवा तुम्हाला पोस्टाने पण ते येऊ शकतं. प्रति या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव, त्यानंतर विषय बघा, दोरखंडवाला तांत्रिकी या पदाच्या सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस. ओके, तर तुमची जी पडताळणी आहे तर ह्या ठिकाणी वीस दोन दोन हजार चोवीस रोजी होणार आहेत. ओके, बघा जिल्हा परिषद नांदेडची. आता आपापल्या जिल्हा परिषदेची जी काही वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवरती तुम्ही जायचं आहे आणि डेलीचे तुम्ही त्या ठिकाणी रिझल्ट चेक करायचे आहेत. तुमचा रिझल्ट झालेल्या ज्या परीक्षा आहेत त्याचा कधीही त्या ठिकाणी लागू शकतो, तर तुम्ही तुमच्या वेबसाईटवरती जाऊन त्या ठिकाणी काय करायचं आहे, रिझल्ट चेक करायचा आहे. ओके, तुम्हाला तुमचे जे मूळ कागदपत्र आहेत तर ते वीस फेब्रुवारीला त्या ठिकाणी घेऊन जायचे आहेत. ओके, त्या ठिकाणी तुम्हाला त्यांनी ॲड्रेस पण दिलेला आहे. ओके, बघा वीस दोन दोन हजार चोवीस मंगळवारी रोजी सकाळी अकरा वाजता यशवंतराव चव्हाण सभागृह जिल्हा परिषद नांदेड या येथे करण्यात येणार आहेत. ओके, तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचे ओरिजिनल कागदपत्र प्लस जे काय आहे तुमचे झेरॉक्स त्या ठिकाणी घेऊन जायचे आहे. तुम्ही जर गैरहजर राहिले तर तुम्हाला त्या ठिकाणी ते पद दिलं जाणार नाही आहे. ठीक आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारची तक्रार नंतर करता येणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे त्या ठिकाणी मित्रांनो, जाताना वेळेत जायचं आहे आणि त्याच तारखेला जायचं आहे. ओके, तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला ही कागदपत्रे दिलेली आहेत. कोणती कोणती कागदपत्रे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस घेऊन जायचे आहेत. ओके, उमेदवारांनी ज्या पदासाठी आवेदन भरले त्या पदाची छायांकित प्रत म्हणजे तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे तो घेऊन जायचा आहे. ओके, तुमची माहिती बरोबर आहे असं स्वयं घोषणापत्र त्या ठिकाणी लागणार आहे. सर्व शैक्षणिक पुरावे, ओके, म्हणजे तुमचा जो रिझल्ट आहे, ओके, दहावी असेल, बारावीचा असेल, ग्रॅज्युएशनचा असेल, तो रिझल्ट त्या ठिकाणी लागणार आहे. ओके, त्यानंतर वयाचा पुरावा लागणार आहे. त्यानंतर जन्माचा पुरावा या ठिकाणी तुमच्याकडे डोमिसाईल लागणार आहेत. ओके, किंवा शाळा सोडल्याचा दाखला त्या ठिकाणी चालेल. ओके, त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याबाबतचा पुरावा ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट असेल तर तुम्ही त्या ठिकाणी घेऊन जाऊ शकतात. ओके, ज्या कॅटेगरीमधनं तुम्ही फॉर्म भरलेला आहे तर त्या कॅटेगरीचं सर्टिफिकेट तुमच्याकडे लागणार आहे. जात प्रमाणपत्र S C S T N T O B C. Okay, तर ते तुम्ही त्या ठिकाणी घेऊन जाऊ शकता. तसंच नॉन क्रिमिलेअर व्हॅलिड पाहिजे, दोन हजार चोवीस पर्यंतचं व्हॅलिड नॉन क्रिमिलेअर तुमच्याकडे पाहिजे. त्यानंतर दिव्यांग व्यक्ती असेल तर तो पुरावा, माजी सैनिक असेल तर तो पुरावा, खेळाडू असेल तर तो पुरावा, अनाथ असेल तर अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचा आदिवास प्रमाणपत्र, रहिवासी दाखला तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाला असेल तर तो पुरावा, त्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, त्यानंतर लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, त्यानंतर पदवीधर अंशकालीन असल्याबाबतचे प्रमाणपत्र, त्याच्यानंतर एम एस आय टी तुमची झालेलं असेल तर ते घेऊन जायचं. ओके, सर्टिफिकेट तुम्हाला त्या ठिकाणी. त्यानंतर टंकलेखन प्रमाणपत्र, त्यानंतर लघुलेखन प्रमाणपत्र, त्यानंतर व्यवसाय तांत्रिक अनुभव प्रमाणपत्र, त्यानंतर उमेदवाराचं ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड यातील एक तुम्हाला घेऊन जायचं आहे. ओके, त्याच्यानंतर तुमचे फोटो घेऊन जायचे आहेत. उमेदवार शासकीय कर्मचारी असल्यास नियुक्ती प्राधिकारी यांनी दिलेले परवानगी पत्र तुम्हाला त्या ठिकाणी द्यायला लागणार आहेत. ओके, प्रत्येक पदासाठी काही वेगळे डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहेत. तुम्ही ज्या पदासाठी फॉर्म भरलेला आहेत त्या विद्यार्थ्यांचं ज्या पदासाठी सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी ती पी डी एफ ओपन करून त्या ठिकाणी जे डॉक्युमेंट आहेत तर ते बघायचे आहेत. यामध्ये बघा, जडमाल प्रवासी वाहनांचा वैध परवाना, त्यानंतर जडमाल प्रवासी वाहनांना चालविण्याचा किमान एक वर्षाचा अनुभव असल्याचे कागदपत्र. ओके, हे सर्व कागदपत्र लागणार आहेत. त्या त्या पदासाठी वेगवेगळे डॉक्युमेंट त्या ठिकाणी लागणार आहेत. प्रत्येक पदासाठी डॉक्युमेंट हे वेगवेगळे लागणार आहेत. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन चेक करायचं आहे प्रत्येक पदासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहेत. ओके विद्यार्थी मित्रांनो, ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक असेल, आरोग्यसेविका असेल, तुमचे हे पेपर नेमके कधी होऊ शकतात? ओके, तर आता एकतर पेसाचा निकाल लागल्यानंतर तुमचे पेपर होऊ शकतात. टेंटेटिव्ह डेट तेरा दोन दोन हजार चोवीस दिलेले आहेत.
ह्यावेळेस काहीतरी निर्णय येईल, त्याच्यानंतर तुमचे पेपर हे फेब्रुवारी महिन्यात होऊ शकतात किंवा मार्च महिन्यामध्ये होऊ शकतात. दुसरी गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, तलाठी असेल, त्याच्यानंतर वनरक्षक असेल, यांच्यासारखे तुमचे पेपर त्या ठिकाणी पेसा क्षेत्राचे होऊ शकतात. ओके, पेसा क्षेत्राचे पेपर होऊ शकतात, परंतु तुमचे निकाल हे पेंडिंग लागू शकतात. पेसाचा जोपर्यंत काही निकाल येत नाहीत, ओके, पेसा क्षेत्राचा जोपर्यंत काही निर्णय येत नाहीत तर तोपर्यंत तुमचे जे पदं आहेत तर त्या पदांचे निकाल त्या ठिकाणी पेंडिंग राहू शकतात. ओके, gramsevak असेल, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका असेल, ओके, किंवा पेसा क्षेत्र नसलेले, बघा पेसा क्षेत्र नसलेले जे काही जिल्हे आहेत तेरा जिल्हे सोडून तर बाकीच्या जिल्ह्यांचे पेपर त्या ठिकाणी होऊ शकतात. ओके, तेरा जिल्हे सोडून बाकी जिल्ह्यांचे पेपर होऊ शकतात कृषी सेवक सारखे. तर ह्या काही पॉसिबिलिटी आहेत, तुमचे जे पेपर आहेत फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये त्या ठिकाणी होऊ शकतात. मित्रांनो, जसं काही अपडेट येईल मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.